माणसाकडे संपत्ती असली, माणसाकडे सत्ता असली, माणसाकडे तारुण्य असलं, माणसाकडे सगळं काही असलं की मनुष्य कोणालाच भेट नाही महाराज. पण ज्या गोष्टीचा अहंकार तुम्ही करता, ज्या गोष्टीचा अहंकार मीही करतोय, या सर्व गोष्टी एक दिवस जाणारे. एवढं जर माणसाला कळलं जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारणच नाहीये. एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे. एक मनुष्य रस्त्याने जात असताना तो स्मशानभूमीतून चालला होता, पायात चप्पल नव्हती, त्याच्या पायाला एक हाडूक टोचलं. किती गोड आहे पहा. एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे. पैर के तले छुबी हड्डी हड्डी के ये बयान थे. अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. ए ए वेड्या, ज्या तोला मोला चाललाय ना तू, मी सुद्धा या गावाचा पाच टाइम बिनविरोध सरपंच होतो बरं, माझी सुद्धा माती झाली. काय अहंकार करतात लोक काही कळत नाही. एवढा अहंकार चांगला नाही बरं माणसाने. हे बघा, पहिली गोष्ट, तुम्ही येताना काही घेऊन आले नाही एक, आणि जाताना काही घेऊन जाणार नाही दोन. येताना कबीर महाराज सांगतात, आया था नंगा और जाएगा भी नंगा. अरे आल्यानंतर बारा तेरा दिवसानंतर तुमच्या घरच्यांनी तुम्हाला नाव दिलं नाही तर तुम्हाला नाव सुद्धा नाही चाललं, घ्या लिहून. आणि सगळ्यात मोठी जात माणुसकीची, याच्यापेक्षा तर मोठी जातच नाहीये महाराज. मेल्यानंतर एका मिनिटात नाही, एका सेकंदात तुमचं नाव कट होतं. काय होतं? नाव कट होतं. एखादा महाराज मेला, मग लोक म्हणतात का महाराज येऊ राहिला? लोक म्हणतात कुठपर्यंत आली बॉडी? काय म्हणतात लोक? बॉडी कुठपर्यंत आली? मेल्यानंतर एका सेकंदात तुमचं नाव कट होतं. बसणारे मंडळी जे म्हणतात ना जमीन माझी, अरे तू जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा जमीन तिथंच होती. तुझा बाप जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा जमीन तिथंच होती, तुझा आजोबा जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा जमीन तिथंच आहे. तुझा आजोबा मेला तरी जमीन हल्ली नाही, तुझा बाप मेला तरी जमीन हल्ली नाही, तुझ्या सुद्धा गौऱ्या मसनात गेल्या पण जमीन अजून काही तिथून हल्ली. मग तुम्ही नेमका अहंकार कशाचा करताय? आम्हाला तर एवढं वाईट वाटतं महाराज, कधी कधी इच्छा नसते काही लोकांच्या घरी जायची. जेवू घालतात बरं, जेवण दोन चपात्याचं पण ऐकावं लागतं बारा चपात्याचं. जेवता जेवताच नुसता घास घेतला की सांगता महाराज ही शंभर एकर जमीन आहे ना ती आपली. अरे बाबा थांब, जेवू देणार रे देवा. काही लोक जेवायला बोलवतच नाही, त्यांचं घर पाहण्यासाठी बोलवतात. अजून आम्हालाच घर नाही, तुझं घर पाहून काय.
कोणत्या तंद्री जगता? काही लोक म्हणतात महाराज मी जर मेलो ना, भाषा पहा लोकांची कशी असते बरं. लड्डा साहेब काय म्हणतात लोक, मी जर मेलो ना महाराज तर असं समजा आमच्या चिखली तालुक्याचं राजकारणच संपलं. तू मरून तर बघ, लोक तुझ्यापेक्षा चांगलं राजकारण करतात. अरे पूर्वीचे म्हातारे लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेली भारताचं काय होईल, काहीच झालं नाही भारताचा. इंदिरा गेली तर सोनिया आलीच ना, का भारत बंद पडला? सोनिया गेली, मोदी साहेब आले, उद्या तेही जातील आणि कोणी कोणीतरी येतील. ज्याच्यात नित्य बदल होतो, जिथं कोणा वाचून काही राहत नाही त्याला जग म्हणतात महाराज. अरे मेल्यानंतर काही राहत नाही तर जिवंतपणे काय राहणार आहे? आपण जर म्हणलो चला ना पंढरपूरला, लोक म्हणतात महाराज मी जर आलो ना तर असं समजा आमची पेरणीच होणार नाही, तू मरून बघ ना, तुझ्यापेक्षा लोक चांगली पेरणी करतात. या भारताच्या विश्व गायिका लता दीदी मंगेशकर ज्या दिवशी मरण पावल्या ना महाराज, लक्ष देऊन ऐका बरं माझं चिंतन. ज्या दिवशी लता दीदी मंगेशकर मरण पावल्या त्या दिवशी अख्ख्या भारतीयांचं स्टेटस होतं. विश्वामध्ये एक नंबरची गायिका होती, अठ्ठ्याण्णव वर्ष जगली ती मायमाऊली, कंठात सरस्वती होती त्या मायमाऊलीच्या. पन्नास हजाराच्या जवळपास गाणे गायले असेल, अशी भाषा नाही की त्या भाषेत गाणं गायलं नाही. कोणीही पसायदान म्हणू द्या, पण लता दिदींच्या मुखातलं जे पसायदान आहे तेव्हापासून त्या पसायदानाला न्याय मिळाला महाराज. काय मिळाला? न्याय मिळाला. त्या ज्या दिवशी मरण पावल्या त्या दिवशी फक्त आणि फक्त एक दिवस भारतीयांनी तिचं स्टेटस ठेवलं. किती? एक दिवस. आता भारतरत्न पुरस्कार असणाऱ्या माणसाचं स्टेटस लोक एक दिवस ठेवतात, तुमचं आणि माझं स्टेटसच काय? इथून सुरुवात करू आपण. काय स्टेटस आहे आपलं? धनू, टायमावर चहा भेटत नाही आपल्याला घरी, ना आपलं काय लोक स्टेटस ठेवतील मला तर काही कळत नाही. <laughs> तुम्ही त्या गिनतीत नाहीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका. विश्वात एक नंबरचं राम मंदिर बांधलंय या देशातल्या देशवासियांनी, विश्वातील एक नंबरचा. तुम्ही अयोध्येला जर नसेल गेले तर एकदा जाऊन या. मी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला, अयोध्या पायाच्या अगोदर मरूच नका माया हो. तसं जर मारसाल तर कावळा शिवणार नाही बरं तुम्हाला. तुमच्या नवऱ्याला सांगा की भाऊ मला एकदा मारायच्या अगोदर मला कानातलं नको, नाकातलं नको, मला साडी नको, चोळी नको, मला फक्त एकदा अयोध्येला जाऊन येऊ द्या. गोड आहे ना? आणि काय अयोध्येच्या मंदिराला जायचं? अयोध्येचं मंदिर बांधण्यासाठी जे प्रमुख दहा इंजिनियर होते त्यातले आठ इंजिनियर महाराष्ट्रातले होते. याचा सार्थ अभिमान असला पाहिजे आपल्याला. अयोध्येच्या मंदिराला जेवढं सागवान लागलं तेवढं सागवान सुद्धा महाराष्ट्रातून गेलं, याचा सुद्धा आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना अभिमान असला पाहिजे. ट्रस्टीमध्ये सगळ्यात सुंदर पद कोणतं असतं? अध्यक्षाचं असतं का सचिवाचं? हा, ट्रस्टीमध्ये सर्वात महत्वाचं पद कोणाचं असतं? सचिवाचं. आणि राम मंदिराचे सचिव गोविंदगिरीजी महाराज हे सुद्धा माझ्या महाराष्ट्रातले, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला गेलं पाहिजे एकदा जाऊन या, खूप सुंदर आहे.
बावीस जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला, मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा झाला. अख्ख्या विश्वातील लोकांच्या मोबाईलचं स्टेटस राम मंदिर होतं, अख्ख्या विश्वातील लोकांचा. पण तेवीस जानेवारीला भारतातल्या कोणत्याच माणसाच्या मोबाईलचं स्टेटस नव्हतं. लक्ष देऊन ऐका बरं. मग राम मंदिरासारख्या जगातील सगळ्यात मोठ्या मंदिराचं स्टेटस लोक एक दिवस ठेवतात. तुम्ही तुमचा घरी जाऊन अभ्यास करा गड्या, मी तुमच्याविषयी जास्त बोलू इच्छित नाहीये. तुम्ही असं काय कार्य केलेलं आहे म्हणून लोक आपलं स्टेटस ठेवतील? <laughs> तुमचं असं काय समाजासाठी योगदान आहे, तुमचं काय असं देशासाठी योगदान आहे म्हणून लोक तुमचं योगदान हे ठेवतील? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, तुमच्या आणि माझ्या जीवनातला शेवटचा पर्याय देव आहे. माझी इच्छा आहे तुमच्या आणि माझ्या जीवनातला पहिला पर्याय देव असला पाहिजे. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. अरे दारूचा दुकानदार जर दुकान उघडतो, शेटर उघडतो, तो पहिली अगरबत्ती देवाला लावतो. देवाला काय म्हणतो माहितीये का? देवा <laughs> एखादा चांगला खानदानी बेवडा येऊ दे. खानदानी म्हणजे कळतो का तुम्हाला? पोरगही बेवड, बापही बेवडा, आजोबाई बेवडा, त्याला काय म्हणतात? खानदानी बेवडा. एखादा खाटीक असेल, मुस्लिम समाजाचा मनुष्य असेल आणि त्यानं जर बकरं कापलं आणि तो मांस विकत असेल, तर मांस विकायच्या अगोदर पहिली तो देवाला अगरबत्ती लावतो आणि देवाला सांगतो, तू ज्या देवाला मानतो, अल्लाला मानत असेल, कोणाला मानत असेल, तो सांगतो देवा आज जरा चांगले गिराईक येऊ दे. मग वाईट कामाची सुरुवात जर लोक चांगल्या कामातून करतात, तर आपण लोक आपल्या जीवनाच्या चांगल्या जीवनाची सुरुवात चांगल्या देवापासून का करू नये, असे सर्वांना माझी विनंती आहे.